पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर येथील भारत गॅस कंपनीचे मोहटादेवी गॅस गोडाऊन फोडून गॅसच्या टाक्या पळविणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेनं पर्दाफाश केला आहे. धाराशिव येथून टोळीचा म्होरक्या ताब्यात घेतला असून यातील फरार असलेल्या 8 जणांच्या पोलीस मागावर आहेत. आरोपींच्या कबुलीतून चोरलेल्या 130 टाक्या जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे. 10 जून रोजी सुनील अंकुशराव बेळगे यांनी गॅस गोडाऊनचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी भारत गॅस कंपनीच्या भरलेल्या गॅस टाक्या चोरून नेल्याची पाथर्डी पोलिसात फिर्याद दिली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक आहेर यांनी तपास पथकातील दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाने, सुरेश माळी, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश लोंढे, संतोष लोंढे, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, फुरकान शेख, हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, विजय ठोंबरे, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, रोहित येमूल, रमीज राजा अत्तार, सुनील मालनकर, भगवान थोरात, आकाश काळे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, जालिंदर माने, बाळासाहेब खेडकर, प्रशांत राठोड, सागर ससाने, भाग्यश्री भिटे, सारिका दरेकर, महादेव भांड, चंद्रकांत कुसळकर, भगवान धुळे व अरुण मोरे अशांचे पथक नेमून संबंधित गुन्हा उघडकीस आणण्यासाठी रवाना केलं. 19 तारखेला धाराशिव गावचे परिसरात जाऊन राजेंद्र काळे यास ताब्यात घेतलं. त्याला खाक्या दाखवताच त्यानं सुंदर शंकर शिंदे, रामा सुबराव काळे, गुलाब गुंपूर काळे, सुनील लगमन पवार, दत्ता लगमन पवार, लगमन भिसराज पवार, शंकर सुरेश काळे, माणिक गुलाब काळे सर्व धाराशिव आणि सर्व फरार आहेत अशांनी मिळून हा गुन्हा केला. या गुन्ह्यात सुनील लगमन पवार याचे स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 14 CV 1212 व रामा सुबराव काळे यांचे 6 चाकी ट्रक अशी वाहने घेऊन यातून टाक्या चोरून पळवल्याचं समोर आलं आहे. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून 9 तारखेला 396 गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे PSI Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतला असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण 130 गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.